संभव बाळा, तो ग्लास आण तिथला इकडं. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. या पटपट सगळ्यांनी लाईव्हला. रामकृष्ण हरी माऊलीताई, रामकृष्ण हरी.
खडक हे बघा, नाही तर ला लावायची आम्हाला कामाला. खडक ही बघा नाही तर. हो का पाटील दादा? नेहाताई कमेंट कर, नेहाताई कमेंट कर. कोण हे आहे काय माहीत. नमस्कार ताई, नमस्कार. पी आर रोहित ताई नमस्कार, नमस्कार. नाही दिसत फक्त कमेंट. काम असतील तर सांगा ताई. हो का? बरं बरं, तुला तुला पण नेहाताई ब्लॉक केलेला आहे. तुला पण नेहाताई कोणीतरी ब्लॉक केलं आहे बरं का. तुला पण काढते ब्लॉकमधून, तुला पण ब्लॉक केलेले आहे बरं का. व्यवस्थित नीट कर नाही तर बघ. हो उठ. ब्लॉक केलंय, सगळ्यांना ब्लॉक केलं नाही कोणतरी. बघितलं का लाईव्हला? हम्म.